आता पाहणार आहोत सविस्तर बातमी.
सोलापूर शहरातील अक्कलकोट रोड एमआयडीसीतील एका टॉवेल कारखान्याला भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. एमआयडीसीतील सेंट्रल टेक्स्टाईल मिल या कारखान्यात शनिवारी पहाटे 4:30 वाजण्याच्या दरम्यान लागलेल्या या आगीमध्ये 3 कामगारांचा होरपळून मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. प्रशासनाकडून आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू असून आणखी 4 ते 5 कामगार अडकल्याचं समजतंय. संबंधित टेक्स्टाईलचा मालक तिथेच राहत असल्याची माहितीही समोर आली आहे. या आगीनंतर कारखान्यात अडकलेल्या अनेक कामगारांना बाहेर काढण्यात आलं असून यात 3 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. शवविच्छेदनासाठी मृतदेह शासकीय रुग्णालयात हलवण्यात आले आहेत. मयतांची ओळख अद्याप पटलेली नाही. दरम्यान 8 ते 10 गाड्यांच्या सहाय्यानं पाणी मारून झालं तरी अजून आग आटोक्यात आली नाही. त्यामुळं आग आटोक्यात आणण्यासाठी अग्निशमन दलाच्या जवानांकडून प्रयत्नांची पराकाष्ठा केली जात आहे. या दुर्घटनेत जीवितहानीसह टॉवेल कारखाना पूर्णपणे जळून खाक झाल्यानं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.